मंडळी महाराष्ट्राचे भाग्य उजळवणारे दोन तेजस्वी तारे एकाने तलवारीच्या दारेवर स्वराज्य उभे केले आणि दुसऱ्याने अभंगाच्या वाणीने जनतेला जाग केले छत्रपती शिवाजी महाराज राजा जगद्गुरु संत तुकाराम महाराज मार्गदर्शक संत भक्ती आणि शक्तीचं हे आदोत म्हणजे महाराष्ट्राचं आत्मबल तुकाराम महाराजांनी ज्या पायिकाच्या अभंगामध्ये राष्ट्रभक्तीचा जाज्वल्य संदेश दिला ते अभंग केवळ भक्तीचे नाही ते चैतन्याचे झरे होते ज्यांनी महाराष्ट्राच्या तरुण मनात स्वराज्याची ज्योत पेटवली शिवाजी महाराजांना गनिमी काव्याची प्रेरणा आणि स्वराज्य हे धर्म कार्य आहे ही जाणीव दिली ती साक्षात जगद तुकाराम महाराजांनी आणि आज या पवित्र मंचावर आपण साक्षीदार होणार आहोत या दोघांच्या त्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक भेटीचे तर चला अनुभव या शिवछत्रपती आणि तुकाराम महाराज यांचा अद्वैतमय केजोमय आणि प्रेरणादायी भेटीचे अमरचित्राम शिवाजी महाराजांकडनं आले तुमच्या घरच्यां साधन दागिन कापड आणि लय काय काय घेऊन आलो विठ्ठल विठ्ठल या धनधान्याचा लोक नाही आम्हाला हवं असं काय करता हव फक्त तुमच्या बायका पोरांसाठी हाय तुमच्यासाठी मी नाही काय काय धाडले काय काय धाडले हे बघा या चांदीच्या मुठी असलेल्या दोन दिवट्या हे रेशमी छत्र आणि तो पहा तो सजवलेला घोडा खास तुमच्या करता पांडुरंग, रंग पांड रंग माहुली हे तर सार पांडुरंगाना आधीच धाडलय केव्हा अ रात्र दिवस तिन्ही त्रिकाळ जळणारे दोन परिचे चंद्र सूर्य केव्हापासून हे अख्ख अवाळाचं छत्र आमच्या माथ्यावर धरलंय विठ्ठला आणि हे दोन भक्कम पाय दिलेत की जाये करण्यासाठी देवट्या छत्री घोडे हे तो बऱ्याच नव्हे मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव शिवाराजे दयाळू आहेत त्यांना सांगा व्रती असाव मनामध्ये नामस्मरण ठेवावं हरिस्मरणामध्ये लीन व्हाव या धनाचा आम्हाला लोभ नाही आणि आम्हाला आनंद येणार नाही पण शिवांच्या हरिस्मरणानं मात्र आम्ही समाधान पाहू विठ्ठल विठ्ठल हा सांगावा लाभ राजा अरे राजे महाराज राम कृष्ण मिळाला सांगा आपला सांगावा आम्हाला मिळाला महाराज आम्ही कसले राजे केवळ नाम मात्र पण आता नाही आता आम्ही आपले शिष्य आणि हरीचे दास झालो आहोत राम कृष्ण हरी राम कृष्ण राँप्रिश्णार। महाराज आमच्या डोळ्यात आपण वैराग्याचं अंजन घातलं नरजन्माच्या सार्थक्याचा मार्ग दाखवलात महाराज बाजी सर रा, जी जी राजा जीराजा गोरोपर्यंत राजा तुम्ही परत जा आम्ही तुकोबा रायांच्या पायीचे दास झालो आहोत परि आऊसाहेब काय सांगायचं साहेबांना सांगा आपल्या शेवांनी स्वतःला ओळखलं दगडा मातीच्या किल्ल्यातील शत्रूंना जिंकण्याऐवजी मनुष्यात मला छळणाऱ्या मोह माया आधी खऱ्या शत्रूंना जिंकण्यात शोभ गुंतला आहे म्हणावं राजे राज आता ऐका आमचं आता तुकोराम गुवा जातील तिथेच आम्ही जा जसं ते वागायला सांगतील तसे आम्ही वागू त्यांच्या सावलीत आमचे जीवन कंठू त्यांचे कीर्तन ऐकत आमचे जीवन व्यतीत करू तुकाराम आपणच गुरु आहात आमचे आम्हाला ज्ञानाचा मार्ग दाखवा विठ्ठल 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 शिवराजे आता आम्ही जे सांगतोय ते नीट ध्यान देऊन ऐका बरं राजसत्ता प्राप्त केल्यानंतर प्रजेचं पालन करणं हे तो राज्यांचं प्रथम कर्तव्य हे कर्तव्य करत असताना आपण वैराग्याच्या मार्गापासून दूर होतोय असा मनी भाव येऊ लागला तर एक सोपा उपाय सांगतो माऊली कर्तव्य करत असताना मनामध्ये निरंतर ईश्वराचा वास राहावा त्रिकालापर्यंत आपले नाव इतिहासावर कोरले जायचे शिवराजे पण महाराज क्षत्रियत्वाचं पालन करायचं असेल तर आम्हाला हिंसा करावी लागेल आपण लोकांवर दया दाखवा श्री हरीची करुणा अंतकरणात पाळा अंधकारणात महाराज तलवार न उपसता आम्ही क्षात्र धर्माचं पालन करावे कसे दया तोची व्हावं हुतांचे पालन आणि कंटकांचे प्रजेचं संरक्षण करताना पालन करताना सर्वस्व झोकून देऊन करावं सर्वस्वाचा त्याग करावा पण त्याच वेळी जो आपल्या प्रजेला मारतो पीडा देतो कष्ट देतो दुःख देतो अशा दुष्टांचं निर्दालन करताना कोणताही मुलाहिदा न ठेवता त्यांचा समूळ नायनाट करावा तरच परम क्षत्रियास प्राप्त व्हावं महाराज आज आपन के उपदेश खर्तव्या जा पांडुरंग पांडुर पांडुरंग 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 पांडरंग पांडर ya ya pa rang pa pa rang pa rang pa rang pa